रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतन मालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करतोय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. अन्नाच्या परिमळे जरी जाय भूक, तरी का हे पाक घरोघरी. आपुलाले तुम्ही करारे स्वहित, वाचा स्मरा नित्य राम राम. देखोनी जीवन जरी जाय तहान, तरी का साठवण घरोघरी. देखोनी या छाया सुख न पाविजे, जवन बैशिजे तया तळी. हित तरी होय गाता ऐकिता, जरी राहे चित्ता दृढ भाव. तुका म्हणे होसी भावेची तू मुक्त, काय करीशी युक्त जाणीवेची. महाराज या अभंगामध्ये कोणतीही गोष्ट मनापासून करणं गरजेचं आहे असं सांगतायत, किंवा कोणतीही गोष्ट वरवर करून त्याचा लाभ होत नाही असं सांगतायत. हे सांगताना महाराज वेगवेगळे दृष्टांत देत आहेत. महाराज म्हणतायत, अन्नाच्या परिमळे जरी जाय भूक, तरी का होत तरी का हे पाक घर. जर अन्नाचा वास घेऊनच भूक गेली असती तर प्रत्येक घरोघरी अन्न शिजवायची गरज नव्हती. दुसरं उदाहरण देताना महाराज म्हणतायत, दुसरं पुढं सांगताना महाराज म्हणतात, आपुलाले तुम्ही करारे सुहित, वाचे स्मरा नित्य राम राम. आपलं तुमचं स्वतःचं हित करून घ्यायचं असेल तर वाचेने नित्य रामनामाचा जप करा, वाचेनं रामनाम स्मरा असं म्हणतायत. देखोनी जीवन जरी जाय तहान, तरी का साठवण. आणि हे का करा तर फक्त पाणी पाहून तहान जात नाही. आणि जर अशी गेली असती तर प्रत्येक घरी पाण्याची साठवण कशाला केली असती म्हणतात महाराज. देखोनी या छाया सुख न पाविजे, जवन बैशीजे तया जवन बैशीजे तया तळी. महाराज किती सोपी सोपी उदाहरणं सांगतात. नुसती सावली बघून आपल्याला सुख मिळणार नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सावलीला बसलो तरच त्या सावलीचा आनंद किंवा त्याच्यातून सुख आपल्याला प्राप्त होईल, केवळ बघण्यानं नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात की त हित तरी होय गाता ऐकिता, जरी राहे चित्ता दृढ भाव. नुसतं गाऊन किंवा गा ऐकून त्याच्यामध्ये तुमचं हित होणार नाही, तर तुमच्या चित्तामध्ये परमेश्वराच्या विषयी दृढभाव हवा असं म्हणतात महाराज. आणि शेवटी म्हणतात, तुका म्हणे होशी भावेची तू मुक्त, काय करीशी युक्त जाणीवेची. आणि एका शुद्ध भावानं, शुद्ध अंतकरणानं परमेश्वराला भजल्यानंतरच आपली मुक्ती होईल. केवळ मी करतोय हा अहंकार ठेवून चालणार नाही म्हणतात महाराज. किती सुंदर अभंग आहे बघा. महाराज छोट्या छोट्या उदाहरणातून परमेश्वराची भक्ती करणं कसं गरजेचं आहे आपल्याला सांगतायत. नव्हे तर त्या भक्तीचा अनुभव स्वतः घेणं कसं गरजेचं आहे सांगतायत. केवळ ऐकून किंवा केवळ बडबड करून या गोष्टीचा उपयोग होणार नाही, तर स्वतः परमेश्वराच्या चरणी लीन होऊन परमेश्वराची दृढ भावानं भक्ती करण्या करण्याचा निश्चय आपण करूया. आणि आज इथंच थांबूया, उद्या भेटूया छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.